पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर राज्याच्या राजकारणात आणि अर्थकारणात साखर कारखानदारीचे खूप मोठं महत्त्व मागील अनेक दशकापासून अधोरेखित करण्यात आलंय. प्रत्येक राजकीय घडामोडीत ज्यांच्या हाती साखर कारखाने त्यांनी अतिशय प्रभावी भूमिका बजावल्याचंही दिसून आलं. पंढरपूर तालुक्यात विठ्ठल परिवार हा जरी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याशी निगडीत असलेला सभासद शेतकऱ्यांचा परिवार म्हणून ओळखला जात असला तरीही यास विठ्ठल परिवारात स्वर्गीय वसंतदादा काळे यांच्या अथक परिश्रमातून एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भाळवणीच्या नजीक चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याची उभारणी करण्यात आली. सुरुवातीचे काही दिवस कारखाना चांगल्या पद्धतीनं वाटचाल करीत असल्याचंही दिसून आलं. मात्र पुढे अनेक कारणांमुळे कारखान्याची वाटचाल अडचणीत अडचणीतून सुरू असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. आपला कारखाना नवा आहे या सबबीखाली सभासदांनी देखील ही बाब समजून घेतली. मात्र कारखान्याची वाटचाल सदैव विरोधकांच्या टीकेची धनी ठरत आली. या कारखान्याच्या मागील दोन्ही पंचवार्षिक निवडणुकीत विद्यमान चेअरमन कल्याणराव काळे यांच्या कारभाराविरोधात आक्रमक भूमिका घेत अनेक गंभीर आरोप करीत आलेले ॲडव्होकेट दीपक पवार हे आता कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून पुन्हा आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. सहकार शिरोमणी साखर कारखाना भाडेतत्वावर एका उद्योजकास चालवण्यास देण्यात असल्याची चर्चा मागील दोन महिन्यापासून सभासदांमध्ये होताना दिसून आली. मागील गळीत हंगामात शेतकऱ्यांना वेळेवर न मिळालेली ऊसबिले, थकलेली इतर देणे याबाबत टीका होत असतानाच कारखाना यावेळच्या गळीत हंगामापासून भाडेतत्वावर देण्याचा पर्याय विद्यमान चेअरमन व संचालक मंडळानं स्वीकारल्याची चर्चा होऊ लागली. यातूनच कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून बैठक घेऊन चेअरमन कल्याणराव काळे यांनी याबाबत खुलासा करावा अशी मागणी करण्यात आली होती. तर ॲडव्होकेट दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली बचाव समितीच्या शिष्टमंडळानं कारखाना स्थळावर जाऊन कार्यकारी संचालकांना निवेदन देत कारखाना भाडेतत्वावर देण्याबाबत अधिकृत माहिती द्यावी अशी मागणी करीत भाडेतत्वावर देण्यास विरोध असल्याचं निवेदन दिलं होतं. तर आता ॲडव्होकेट दीपक पवार यांनी साखर आयुक्तांना पत्र देत सहकार शिरोमणी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याबाबत शासन स्तरावर काही प्रक्रिया झाली आहे का याची माहिती माग-, मागितली होती.
साखर आयुक्तांनी लेखी खुलासा केला आहे की शासन स्तरावर असा कोणताही प्रस्ताव अद्याप आलेला नाही. तसेच कारखाना भाडे तत्वावर देण्यास आपला विरोध असल्याचं निदर्शनास आणून दिलं. तसेच सहकार शिरोमणी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा पुढील काही दिवसात पार पडणार असून विद्यमान चेअरमन व संचालक मंडळानं सहकार शिरोमणी साखर कारखाना भाडे तत्वावर देण्यात येऊ नये असा विषय सभेमध्ये घ्यावा, सर्व सभासदांचे मत जाणून घेऊन ठराव येणाऱ्या सर्वसाधारण सभेत करावा अशी मागणी कारखाना बचाव समितीचे ॲडव्होकेट दीपक पवार यांनी केली आहे.
नमस्कार. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर देण्याबाबतच्या हालचाली सुरू झाल्यानंतर आपण एक पत्रकार परिषद घेतली. त्यामधून काळेसाहेबांना आपण खुलासा करण्याविषयी मागणी केली. त्यांनी खुलासा केला नाही म्हणून आपण वाखरी येथे सभासदांची एक मीटिंग घेतली व या गोष्टीला सभासदांनी तीव्र असा विरोध केला. त्यानंतर देखील आपल्याला कोणतीही माहिती कारखान्याकडून मिळाली नाही. मग आपण साखर आयुक्त पुणे यांना लेखी पत्र दिलं की बाबा आम्हाला या संदर्भात काय प्रक्रिया झालेली आहे का हे समजावं. साखर आयुक्त पुणे यांनी आपल्याला लेखी माहिती अशी दिलेली आहे की कारखाना भाड्याने देण्यासंदर्भात कोणताही प्रस्ताव शासनाकडे नाही व तशी कोणतीही प्रक्रिया पार पाडलेली नाही. त्यानंतर या महिन्याच्या अखेरीपर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे, कायद्यानुसार ते बंधनकारक आहे. तर आपण माननीय साखर आयुक्त, माननीय प्रादेशिक सहसंचालक सोलापूर तसेच कार्यकारी संचालक यांना आपण विनंती केलेली आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये की हा कारखाना भाडेतत्वावर कोणत्याच पद्धतीने देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा विषय विषय पत्रिकेमध्ये घ्यावा, सर्व सभासदांचं मत त्याच्यावरती आजमावून घ्यावं व आवाजी मतदानाने हा ठराव मंजूर न करता प्रत्यक्ष गुप्त मतदान घेऊन सभासदांचं जे काही विचार आहे, जे काही मत आहे ते नोंदवलं जावं अशा पद्धतीची मागणी आपण साखर आयुक्तांना केलेली आहे. ही संपूर्ण सभा ही इन कॅमेरा घेण्यात यावी, तसेच या सभेसाठी स्वतः साखर आयुक्त किंवा प्रादेशिक सहसंचालक यांनी उपस्थित राहावं अशी देखील मागणी आपण केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसापासून या संदर्भात आपण शासकीय प्रशासकीय पातळीवरती जोरदार लढा देत आहोत आणि आपल्या सर्व सभासदांना याबाबतची माहिती मिळावी. खाली रोज अफवा पसरवत आहेत, व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, त्यामुळे संभ्रम निर्माण होतोय. तरी सभासदांनी आपण निश्चित राहावं की मोठ्या एकजुटीनं आपण ही संस्था लढून वाचवूया आणि हे कार्य करत असताना आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्याला ही संस्था वाचवता येणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण सभेच्या बाबतीमध्ये जी काय आपण सरकारला विनंती केलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी या निमित्तानं हा व्हिडिओ मी करत आहे. धन्यवाद.